सर, क्रीडांगण क्रमांक दोन वरती पुढील सामना. क्रीडांगण क्रमांक तीन वरती पांडवादेवी रायवाडी विरुद्ध श्री गणेश सागवाडी. आपण क्रीडांगण क्रमांक तीन साठी तयार व्हायचं आहे आणि सामना संपता क्षणी एक मिनिटाच्या आतमध्ये दोन्ही संघांनी उपस्थित राहायचं आहे. यापुढे एक मिनिटाचा अवधी दिला जाईल. सामना संपल्यानंतर त्यानंतर दोन्ही संघांनी क्रीडांगण क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. आजच्या स्पर्धेसाठी उपस्थित, या स्पर्धेला शुभ आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित सन्माननीय श्रीधरजी भोपी साहेब आलेले आहेत. त्यांचं स्वागत आणि सन्मान करण्यासाठी मी विनंती करतोय. सन्माननीय रामजी शेलके, आपण आपल्या शुभहस्ते सन्माननीय श्रीधरजी भोपी साहेब यांचं स्वागत आणि सन्मान घ्यायचं आहे.
थोडासा फिर. अरे चौघ जण होते.
क्रीडांगण क्रमांक तीन वरती पुढील पुकार. क्रीडांगण क्रमांक तीन वरती पुढील पुकार. पांडवादेवी रायवाडी विरुद्ध श्री गणेश सागवाडी. आपण क्रीडांगण क्रमांक तीन साठी तयार राहायचं आहे. क्रीडांगण क्रमांक एक वरती पुढील सामना जय हनुमान मोरंडे विरुद्ध नवव्या स्फोट सानगोटी हा सामना सुरू होतोय. पंचांना विनंती करतोय, आपण क्रीडांगण क्रमांक एक वरती चला. क्रीडांगण क्रमांक दोन वरती पुढील सामना माऊली भूते विरुद्ध कालभैरेश्वर रांदे. आपण क्रीडांगण क्रमांक दोन वरती चला. सामना संपलेला आहे. आपण त्वरित क्रीडांगण क्रमांक दोन चा ताबा घ्यायचा आहे. क्रीडांगण क्रमांक दोन खाली आहे. क्रीडांगण क्रमांक तीन वरती पुढील सामना पांडवादेवी रायवाडी विरुद्ध श्री गणेश सागवाडी. आपण जय्यत तयारीत राहायचं आहे. सन्माननीय गिरीशजी पाटील यांचं स्वागत आणि सन्मान करण्यासाठी संजय शेलके यांना विनंती करतोय की आपण सन्माननीय गिरीशजी पाटील यांचं स्वागत आणि सन्मान घ्यायचा आहे. आजच्या स्पर्धेसाठी उपस्थित सन्माननीय गिरीशजी पाटील शुभ आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालेले आहेत. त्यांचं स्वागत आणि सन्मान या ठिकाणी केला जाईल. मायेची उबदार शाल आणि प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत आणि सन्मान होत आहे. चला, क्रीडांगण क्रमांक दोन माऊली भूते विरुद्ध कालभैरेश्वर रांदे या दोन्ही संघांनी क्रीडांगण क्रमांक दोन चा ताबा घ्यायचा आहे.
आम्ही फायनल केला तर फायनल फायनल होते म्हणून केलं. भरलेला फायनलला.
रामगड कुठं बरे ना.
मी काय बोललो,
सगळ्या तुझ्या आकाश स्पीड कसला काय पटकन जातो इकडून तिकडं. वन सिक्स्टी असं बघतोय आकाश आकाश
आता ते हे चालवतोय काय ते
मारला पण.
चालला चालला बघ.
आता पिंटू काय करतोय तो आपला मारला नाही नाही काय बोला लाव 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 लाव. मध्ये लपलंय आता एकटा जाऊ. अरे नाही अरे
चला, क्रीडांगण क्रमांक दोन खाली आहे. माऊली भोते आणि श्री कालभैरेश्वर रायंदे या दोन्ही संघांसाठी फायनल कॉल. आपण एक मिनिटाच्या आतमध्ये आता मात्र क्रीडांगण क्रमांक दोनचा ताबा घ्यायचा आहे. चला, माऊली भोते आणि रायंदे या दोन्ही संघांसाठी फायनल कॉल.
आताच लावला. दोन दोन का एक दोन असं दोन तीन तीन दोन असं. अरे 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 असं नाही करणार
टाइम बघते ते बंद आहे हो.
नंतर नंतर
चार दोन आहे.
बिघडतोय असा प्रकारे बोनस नाही बिघडतोय.
पडला बोनस टाकला. मी सांगतोय ना, बोनस टाकला बघ. बघू देणार बोनस. काय बोललो? पाय टाकला. सांगितलं त्यांचं त्यांचं काय झालं काय समजे नाही पंचांचं. मोठा काहीतरी लावली.
सेम थापा.
चला माऊली भुते आणि रायंदे, बघा आपण जर लवकर आलात नाही तर सामन्याचा वेळ कमी केला जाईल, याची आपण नोंद घ्यायची आहे. आम्ही बरेचसे पुकार देतोय आपल्याला, तरी सुद्धा आपण उपस्थित होत नाही आहात. चला क्रीडांगण क्रमांक दोन वरती संघ उपस्थित होत आहे. क्रीडांगण क्रमांक दोन वरती माऊली भुते विरुद्ध श्री कालभैरव रायंदे रायंदे हा संघ उपस्थित झालेला आहे. मी माऊली भुते संघाला विनंती करेन की आपण क्रीडांगण क्रमांक दोन चा ताबा घ्यायचा आहे.
जाम चोदवले.
सगळं लेफ्ट व्हायला लागला असं.
माऊली भुते हा संघ उपस्थित झालेला आहे. मी विनंती करतोय कालभैरव रायंदे या संघाला विनंती करतोय आपण चला या, आपला प्रतिस्पर्धी संघ उपस्थित झालेला आहे आणि पंधरा मिनिटचा वेळ दिला जातोय. वजन बंद केली जातील. पंधरा मिनिट नंतर कुठल्याही खेळाडूचं वजन केलं जाणार नाहीये आणि वजन न केल्यामुळे त्या संघाला खेळता येणार नाहीये. पंधरा मिनिटाचा अवधी फक्त वजनासाठी आहे, त्यानंतर वजन काटा बंद केला जाईल.
गावठी उकलवाडी.
चला माऊली भुते हा संघ उपस्थित झालेला आहे. एक मिनिटाचा अवधीचा सुरू करतोय आपण रायंदे संघाला. एक मिनिटानंतर रायंदे संघ जर उपस्थित झाला नाही तर या स्पर्धेमध्ये खेळता येणार नाहीये. सन्माननीय ॲडव्होकेट उमेश दादा ठाकूर यांचं आगमन या क्रीडानगरीमध्ये होत आहेत. अर्थात सातिर्जे ग्राम ग्रामपंचायतचे उपसरपंच सन्माननीय ॲडव्होकेट उमेश दादा ठाकूर यांचं या क्रीडानगरीमध्ये आगमन होत आहे. सहानगोठी ग्रामस्थ मंडळ यांच्या वतीने सन्माननीय उमेश दादा ठाकूर यांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
भोंगा वाजवा रे.
ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने कुलाबा जीवन गौरव पुरस्कार या संपूर्ण अलिबाग तालुक्याला, रायगड जिल्ह्याला किंवा रायगड बाहेर सुद्धा महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या व्यक्तीने या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अत्यंत चांगली कामगिरी केलेली आहे त्याचा गुणगौरव आपण नेहमीच ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने पाहतो दरवर्षी, असे सन्मान्य उमेश दादा ठाकूर यांचं आगमन या क्रीडानगरीमध्ये होत आहे.
हो यार. आता घेतोय तिथे.
मी सन्मान्य दत्तात्रय मगर साहेबांना विनंती करेन की आपण सन्माननीय उमेश दादा ठाकूर यांचं स्वागत आणि सन्मान या स्पर्धेच्या निमित्ताने घ्यायचं आहे. आजच्या स्पर्धेसाठी विविध क्षेत्रातले नामवंत सामाजिक कार्यकर्ते, राजकीय हस्ती आजच्या स्पर्धेमध्ये उपस्थित राहिल्या, त्या सर्वांचं स्वागत आणि सन्मान या स्पर्धेच्या निमित्ताने केलाय. ॲडव्होकेट उमेश दादा ठाकूर यांचं स्वागत होत आहे. मी सर्वांना विनंती करतोय आपण टाळ्या वाजवायचे. स्वागत होत आहे सन्माननीय ॲडव्होकेट उमेश दादा ठाकूर. मायेची उबदार शाल, प्रेमाचं प्रतीक पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत आणि सन्मान आजच्या स्पर्धेच्या निमित्ताने होत आहे.
जाम टाइम बाहेर बसलाय.
क्रीडांगण क्रमांक दोन वरती स्कोरर चला, टाइम किपर चला. क्रीडांगण क्रमांक दोन वरती टाइम किपर.
नाही आपण पूर्ण साईड साईड साईड.
असं काय असं असं काय आलं
दोन जण डिफेन्स
संजय सर, आपण बघतोय रात्रीचे तब्बल जवळजवळ साडेबारा वाजायला आलेले आहेत, तरी सुरुवातीपासूनचा हा कबड्डी मायबाप रसिक काही हटत नाहीये आणि तो हटणारही नाही. कारण मी काय म्हटलं, हृदयामध्ये, मनामध्ये आणि नसा नसामध्ये भरलेली ही कबड्डी एक कबड्डीचा वेगळा नाद आहे. अर्थात अनेक खेळ आपल्या भारत देशामध्ये आहे, सगळ्याच खेळांचा नाद आहे, मात्र कबड्डीचा नाद हा वेगळाच आहे. आणि विशेष करून आपल्या अलिबाग तालुक्यामध्ये ह्या बामणगाव पंचक्रोशीमध्ये एक वेगळा नाद कबड्डीचा आहे. कारण आपण पाहिलं,
ते पंचांना राहावा आहे.
मिळालेल्या माहितीनुसार या ठिकाणी दोन संघ अजून वजन करायचे शिल्लक आहेत. आपण मगाशी डिक्लेरेशन केलेलं आहे की बारा वाजता आपण वजन बंद करणार आहोत, मात्र ते संघ बाराच्या पूर्वी आलेले आहेत म्हणून त्यांचे आपण वजन घेतो. मात्र ही शेवटचे दोन संघ असतील, कृपया त्यांनी त्या वजनाच्या ठिकाणी जाऊन वजन करून घ्यायचं आहे आणि आम्हाला तशी लवकर नोंद द्यायची. आमचे स्वयंसेवक तिथे उपलब्ध आहेत.
क्रीडांगण क्रमांक तीन वरती पुढील सामना पांडवादेवी रायवाडी विरुद्ध श्री गणेश सागवाडी. क्रीडांगण क्रमांक एक वरती पुढील सामना गावदेवी पाटवाडी विरुद्ध सोम भैरवनाथ उमडी मानगाव. आणि क्रीडांगण क्रमांक दोन वरती विघ्नहर्ता देवघर विरुद्ध गावदेवी मोशेत. क्रीडांगण क्रमांक साठी तयार राहायचं आहे.
म्हणजे काय दादा खराब आहे.
क्रीडांगण क्रमांक एक वरती गावदेवी पाटवाडी विरुद्ध सोम भैरवनाथ उमडी मानगाव हा क्रीडांगण क्रमांक एक वरती सामना होईल. क्रीडांगण क्रमांक दोन वरती विघ्नहर्ता देवघर विरुद्ध गावदेवी मुशेत हा दोन वरती सामना होईल.
आठ सहा.
आणि क्रीडांगण क्रमांक तीन वरती पांडवादेवी रायवाडी विरुद्ध श्री गणेश सागवाडी हा तीन वरती सामना होईल. साही संघांसाठी विनंती असेल की सामना संपताच्या क्षणी एक मिनिटाच्या आतमध्ये साही संघाने उपस्थित राहायचं आहे.
ओंकार मेस्त्री यांनी आपल्या रेडमध्ये तब्बल चार गुणांची कमाई, आता चार पॉईंट आणले म्हणून निखिल पाटील यांच्याकडे पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सामना सामन्याला घेऊन जायचं. संजय सर, आपण बघतोय की आपण अलिबाग रिव्हर्स पंचक्रोशीमध्ये सातत्याने अनेक वर्ष आपण त्या ठिकाणी अनेक सामन्यांना, अनेक स्पर्धांना आपण ॲज अ समालोचक म्हणून जातो. मात्र कबड्डीचा एक वेगळा नाद, कबड्डीचा एक वेगळ्या पद्धतीचं आयोजन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतंय. कारण प्रत्येक आणि विशेष म्हणजे आज सांगायचं, ह्या सहानगोठी आयोजकांना धन्यवाद देतो संजय सर की पॅकर पद्धतीची स्पर्धा आहे. अर्थात संपूर्ण जिल्ह्यातून म्हणजे नव्हे, जिल्ह्याच्या बाहेरूनही संघ येऊ शकतो, खेळाडू येऊ शकतात. म्हणून पुण्याचे खेळाडू आज या ठिकाणी खेळा खेळायला मिळतात. रोहा असेल, माणगाव असेल, तिकडे पनवेल असेल, उरण असेल, असं कुठल्या तालुका मला असं वाटतं शक्यतो राहिला नाही आहे की जिथे कबड्डी खेळली जाते आणि आज या ठिकाणी तो संघ नाही आहे. संजय सर.
सर, आपण पाहतोय आपल्या पंचक्रोशीचे संघ सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. माऊली भुते आणि त्याचबरोबर मुशीद हे संघ आपण या ठिकाणी आजच्या स्पर्धेमध्ये खेळत आहेत. त्या अलिबाग रेवस पंचक्रोशीच्या संघांचं आज आपण पाहतोय सहानगोठी या गावामध्ये स्वागत असणार आहे. कारण पुणेमधून सुद्धा संघ आहे, पनवेल रोहामधून सुद्धा संघ आहे, पनवेलवरून जो संघ खेळलेला आहे, त्यानंतर मुंबईचे संघ सुद्धा आजच्या स्पर्धेमध्ये खेळतात. म्हणजे आजची ही स्पर्धा आपण जर पाहिले तर अगदी ऑल महाराष्ट्र अशी स्पर्धा आपल्याला पाहायला मिळतोय. अर्थात स्वर्गीय सुनील
दरम्यान संजय सर, ग्राउंड नंबर आपण थोडस थांबवतो. ग्राउंड नंबर तीन वर एक सुपर रेड पाहायला मिळते. शेवटच्या क्षणी रायडरने एक जबरदस्त चमक दाखवली, शक्तीचं प्रदर्शन दाखवलं आणि तब्बल तीन गुणांची कमाई केली. अर्थात नक्कीच त्यालाच तोडीस तोड प्रत्युत्तर म्हणून लगेच त्या रायडरने सुद्धा एक गुणांची कमाई केलेली आहे संजय सर.
नक्कीच आज जर आपण पाहिलं तर पहिल्या दोन्ही लढती ह्या फाईव्ह फाईव्ह रेडच्या झाल्या होत्या, पाच पाच रेडच्या झाल्या होत्या. सामना समसमान गुणांवरती दोन्ही सामने संपले आणि त्याच वेळेला आपण पाहिला की आजची स्पर्धा अत्यंत जबरदस्त होईल आणि ते चित्र आपण पहिल्याच मॅच नुसार बघितलं. पहिल्या आणि दुसऱ्या मॅच मध्ये यावेळेला बघा जबरदस्त प्रयत्न होता, परंतु अजून जर पाहिला तर अगदी मिडल लाईन वरती ऍडव्हान्स टॅकल साठी गेला होता माऊली भुते संघाचा तो रायडर. आपण पाहिला तर अलिबाग तालुक्यामध्ये, अलिबाग पंचक्रोशीमध्ये या खेळाडूंनी अत्यंत जबरदस्त कामगिरी केलेली आहे. काल झालेली या लीग स्पर्धेमध्ये सुद्धा माऊली भुते संघाचे हे खेळाडू त्या ठिकाणी खेळत होते आणि अलिबाग पंचक्रोशीच्या त्या स्पर्धेमध्ये त्या खेळाडूंची निवड झाली होती. असे माऊली भुते संघ आज या मैदानामध्ये खेळताना आपल्याला पाहायला मिळतोय.
नक्की संजय सर, ग्राउंड नंबर एक वर आपण बघतो अगदी शेवटच्या क्षणी असं वाटलं होतं की तो रायडर मध्यरेषेला टच करेल, चार किंवा पाच गुणांची कमाई करेल, मात्र एक जबरदस्त सांघिक कामगिरीचं प्रदर्शन आणि रायडर बाद होऊन कोर्टच्या बाहेर जातोय. एक वेगळ्या पद्धतीचं आयोजन नियोजन, वेगळ्या पद्धतीचे डावपेच या कबड्डी खेळामध्ये आपल्याला प्रत्येक खेळाडूकडून, प्रत्येक संघाकडून पाहायला मिळतात. याचंच नाव कबड्डी. खऱ्या अर्थाने अशाच पद्धतीचा खेळ पाहण्याकरता हे कबड्डी मायबाप रसिक आणि मान्यवर आलेले आहेत संजय सर.
सर, आपल्या बाजूला सन्मान्य राज पाटील आज उपस्थित राहिले आहेत. या मंडळाच्या विनंतीला मान देऊन त्यांनी उपस्थिती दिली. रुपेश पाटील उपस्थित आहेत. हे दोन्ही आयोजक आहे. बघा, मांडवा गावामध्ये कबड्डीची स्पर्धा खेळवण्याचा हे आयोजक आहेत आणि दोन्ही व्यक्तींनी गेल्या दोन तीन वर्ष आपण बघितलं अत्यंत चांगलं आयोजन केलेलं होतं. आज यावर्षी सुद्धा सोळा संघांची ओपनची स्पर्धा खेळवण्याचा त्यांचा मानस आहे आणि येणाऱ्या काही दिवसात ही स्पर्धा मांडवा गावात सुद्धा होईल. राज पाटील आणि रुपेश पाटील हे मांडवा गावाचे दोन्ही आयोजक कबड्डीचे आहेत.
नक्की संजय सर, अशा पद्धतीचे आयोजक आहेत, अशा पद्धतीचे दानशूर व्यक्तिमत्व आहेत, म्हणून खऱ्या अर्थाने कबड्डी जिवंत आहे. कबड्डीला कबड्डीचा वाढता आलेख खऱ्या मते अशा व्यक्तिमत्वांमुळे आहे, कारण अशा पद्धतीच्या स्पर्धा भरवणं सोपं काम नाही आहे. मात्र आम्हाला ते भरवण्याचं एकमेव कारण कबड्डी जिवंत राहिली पाहिजे, तळागाळातील खेळाडूला एक प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे, एक वेगळ्या पद्धतीचं आयोजन, वेगळ्या पद्धतीचं उद्दिष्ट आयोजकांकडून आपल्याला वारंवार पाहायला मिळतं. आणि मांडवा म्हणजे खऱ्या अर्थाने कबड्डीची एक वेगळी पंढरी म्हटली जाते, कारण त्या ठिकाणी मांडवा स्पोर्ट्स हा संघ सातत्याने अनेक वर्ष, टाकादेवी स्पोर्ट्स हा संघ सातत्याने अनेक वर्ष संपूर्ण जिल्ह्यामध्ये अधिराज्य गाजवत आहे. मग तो मुलींचा संघ असेल, मुलांचा संघ असेल, एक वेगळं नाव. कुस्ती म्हटलं की मांडवा, बैलगाडी शर्यत म्हटलं की मांडवा, कबड्डी म्हटलं की मांडवा आणि क्रिकेट म्हटलं की सुद्धा मांडवा. संजय सर.
या ठिकाणी सुपर टॅकल झाले. बघा, भूती संघाचा जो रायडर होता हनुमान उडी मारण्याचा प्रयत्न जरूर केला, परंतु त्याला डबल थाई होल्ड केला होता. दोघांमध्ये जबरदस्त डिफेन्स होतोय आणि सुपर टॅकलचे दोन गुण या वेळेला प्राप्त होतील ते प्रतिस्पर्धी संघाला. माऊली भूती विरुद्ध कालभैरेश्वर रायंदे हा संघ जर आपण पाहिला, सरी विभागातला हा संघ आहे आणि त्या संघाच्या विरुद्ध आपण बघतोय माऊली भूते हा अलिबाग रेवस पंचकोशीमधला संघ या ठिकाणी झुंज देतोय. एक अभिमान असतो सर आपल्याला, आपल्या पंचकोशीचे संघ जर ओपनच्या लोटमध्ये केले किंवा या विभागात जर केले तरी वेगळ्या प्रकारचा अभिमान हा आपल्या आपल्यासाठी असतो, कारण आपण गेल्या पंधरा ते वीस वर्ष त्यांच्याशी संघटित आहोत आणि त्यामुळे आपल्याला सुद्धा एक त्यांच्याबद्दल आदर असतो.
नक्की संजय सर, का नसावा, असायलाच पाहिजे. मात्र नक्कीच आपण याच्या समालोचक रोलमध्ये बोलायचं झालं तर एक अलिबाग रेवस पंचक्रोशी आपल्यासाठी अभिमानास्पद असली तरी जिल्हास्तरीय किंवा पॅकर पद्धतीने खेळू जाणारी ही स्पर्धेतील प्रत्येक खेळाडू, कारण माणगावरून आलेला खेळाडू, पनवेलवरून आलेला खेळाडू आज ह्या सहानगोटी नगरीमध्ये एक वेगळ्या पद्धतीचं कौशल्य, वेगळ्या पद्धतीचं डावपेच.
त्याला खऱ्या अर्थाने यश मिळणार का हे अवलंबून आहे त्याच्या त्या संपूर्ण ताकदीवर, हिमतीवर आणि जीवावर.
चौदा अठरा.
बघा, अलिबाग रेवस पंचक्रोशी मधला एक जबरदस्त खेळाडू प्रतीक गावण सुद्धा या ठिकाणी मॅच बघायला आलेला आहे. त्याचं सुद्धा मी मनापासून स्वागत करतो. आजच्या स्पर्धेच्या निमित्ताने या ठिकाणी तो उपस्थित झालेला आहे, ज्याने अलिबाग पंचक्रोशी अक्षरशः आपल्या गाजवली, तो प्रतीक गावण आजची स्पर्धा पाहत आहे.
हो हो, चालू आहे, चालू आहे.
असे अनेक नामवंत कीर्तिवंत दिग्गज खेळाडू खऱ्या अर्थाने कबड्डीने दिले ह्या मैदानांमध्ये तयार झाले. आणि या ठिकाणी पाहतो अंतिम क्षणी खऱ्या अर्थाने एक जबरदस्त चपळता दाखवली. ज्या कबड्डी खेळामध्ये गरज असते आणि रायडरने तब्बल पंच डिक्लेअर करतात एक दोन तीन, तब्बल सुपर तीन गुणांची कमाई करतोय. दिमाखात आपल्या संघासोबत जाऊन मिसळतोय आणि आपल्या संघाला कुठेतरी आघाडीवर नेऊन पोहोचवतोय. एक खोलवर चढाई करण्याचा प्रयत्नामध्ये या ठिकाणी तुतुमय जबरदस्त अशी एक या ठिकाणी रेड म्हणता येईल, मात्र बहुत गुण दिले जात आहेत दोघांनाही एक एक गुण. कभी खुशी कभी गम, तुम भी खुश और हम भी खुश. संजय सर,
नक्कीच आपण जर पाहिलं तर मागची रेड डुबकी मारली होती. डुबकी म्हणजे प्रदीप नरवाल याची डुबकी बराच वेळा आपण प्रो कबड्डीच्या माध्यमातून बघितली आणि त्या पद्धतीची डुबकी होती आणि त्यावरती त्यांनी सुपर रेड सुद्धा केली. या ठिकाणी आपण पाहिलं तर एक बोनसचा गुण दिला, परंतु त्या ठिकाणी तेरा आठ असा फरक आपण बघतोय, जेथे बॅकफूट वरती माऊली भुते हा संघ आहे, ज्यांच्या विरुद्ध रायंदे हा संघ चरी विभागातला संघ आहे आणि त्यांनी या स्पर्धेमध्ये खूप चांगली कामगिरी केली आहे. क्रीडांगण क्रमांक एक वरचा सामना संपलाय. त्या ठिकाणी गावदेवी पाटवाडी गावदेवी पाटवाडी गावदेवी पाटवाडी आणि सोम भैरवनाथ उंबर्डी मानगाव या दोन्ही संघांना विनंती करतोय आपण क्रीडांगण क्रमांक एक वरती चला. सामना संपलाय, विनाविलंब आपण क्रीडांगण क्रमांक एक चा ताबा घ्यायचा आहे. आता जे ओमकार मेस्त्रीला पाचशे रुपयाचं पारितोषिक लावलं होतं ते आपण घेऊन जायचं आहे. ओमकार मेस्त्री, उमेश ठाकूर यांना विनंती करतोय की आपण आपल्या शुभहस्ते हे पाचशे रुपयाचं पारितोषिक या गुन्हे खेळाडूला या ठिकाणी द्यायचं आहे. ओमकार मेस्त्री हा एक जबरदस्त खेळाडू. पहिला हाफचा खेळ संपलाय. या ठिकाणी आपण बघतोय माऊली भूते विरुद्ध त्या ठिकाणी सुरू असलेला सामना. यामध्ये आपण जर पाहिला तर रायंदे हा संघ आघाडीवरती आहे. क्रीडांगण क्रमांक दोन वरचा मॅच आपण बघतोय. क्रीडांगण क्रमांक एक वरती सामना संपला, त्यामध्ये नाव्या स्पोर्ट सहानगोटी हा संघ विजयी झालेला आहे. हार्दिक हार्दिक अभिनंदन नाव्या स्पोर्ट सहानगोटी या संघाचं. जय हनुमान मोरोंडे या संघाला पराभूत करून नाव्या स्पोर्ट सहानगोटी हा संघ विजयी झालेला आहे.
चला, क्रीडांगण क्रमांक एक वरती गावदेवी पाटवाडी विरुद्ध सोम भैरवनाथ उंबर्डी मानगाव. आपण चला, विनाविलंब चला. एक मिनिटाचा अवधी आपण आतापासून सुरू करतोय, याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे. मानगाव विरुद्ध पाटवाडी. चला, दोन्ही संघांना फायनल कॉल केलेला आहे. दोन्ही संघांनी एक मिनिटाच्या आतमध्ये उपस्थित व्हायचं आहे. फौजी मेन्सवेअरचे मालक बामणगावचे सन्मान्य सुमित वाणी यांना विनंती करतोय, आपण व्यासपीठावरती येऊन स्थान बनवायचं आहे. फौजी मेन्सवेअरचे बामणगाव सन्माननीय सुमित वाणी यांना विनंती असेल, आपण व्यासपीठावरती येऊन स्थान बनवायचं आहे. क्रीडांगण क्रमांक दोन वरती पुढील सामना विघ्नहर्ता देवघर विरुद्ध गावदेवी मुशेत. आपण क्रीडांगण क्रमांक दोन साठी तयार व्हायचं आहे. क्रीडांगण क्रमांक तीन वरती पाटवादेवी रायवाडी विरुद्ध श्री गणेश सागवाडी. आपण क्रीडांगण क्रमांक तीन साठी तयार व्हायचं आहे. आणि क्रीडांगण क्रमांक एक वरती एक मिनिटाचा वेळ सुरू केलाय. मानगाव आणि पाटवाडी या रामराज या संघाला विनंती असेल, एक मिनिटाचा वेळ सुरू केलेला आहे. जर एक मिनिटामध्ये आपण उपस्थित राहिला नाहीत तर आपल्याला या स्पर्धेमध्ये खेळता येणार नाही आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे.
मित्रांनो, आम्ही वेळोवेळी तुम्हाला पुकार देतोय आणि वेळोवेळी स्पर्धा सुरू झाल्यापासून सांगत आलेलो आहोत की तुम्ही घालवलेली पाच मिनिटं गुणिले इथं इथं उपस्थित असणाऱ्या सगळ्या मान्यवर आणि कबड्डी मायबाप रसिकांची मिनिटं. त्याच्यामुळे मित्रांनो, ज्या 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 संघांना पुकार दिला जातोय आपण त्वरित या ठिकाणी यायचं आहे. ज्या मैदानाचा पुकार दिला जातो त्या मैदानावर आपण दाखल व्हायचं आणि आम्हाला सहकार्य करायचं आहे. दरम्यान आपण ग्राउंड नंबर दोन वर पाहतो संजय सर, ज्या ठिकाणी भूते आणि चरी दोन टोकाचे दोन एकाच तालुक्यातील दोन संघ, एक दिग्गज संघ एकमेकांसोबत भिडत आहेत. पहिल्या हाफ मध्ये आपण पाहिलंय की चरीने आणि या ठिकाणी हनुमान उडी अर्थात मंकी जंप, कांगारू जंप मारण्याचा प्रयत्नामध्ये कुठेतरी रायडर फसतोय आणि जाळ्यामध्ये मासा अडकल्याप्रमाणे अडकतोय आणि निराश होऊन कोर्टच्या बाहेर परततोय. चौदा आठ एक वर्चस्व पहिल्या हाफ मध्ये चरीने जे दबदबा तयार केला तो दबदबा कायम राखण्यामध्ये अजून तरी त्यांना यश आलेलं आहे. पाहूया उर्वरित मिनिटामध्ये माऊली भोते हा संघ काय करतोय.
क्रीडांगण क्रमांक तीन वरती आपण जर पाहिला तर अत्यंत अटीतटीची लढत, वीस एकवीस सतरा असा फरकाने मॅच चार गुणांच्या आघाडीवरती आहे. शेवटची काही मिनिटे आहेत, अगदी शेवटच्या क्षणामध्ये मॅच चार गुणांनी आघाडीवरती आपण पाहतोय संघ या ठिकाणी आहे आणि अशा वेळेस हा मॅच अत्यंत अटीतटीचा आहे. चारच्या डिफेन्स मध्ये रेड रनिंग हँड टचचा प्रयत्न होता, राईट कॉर्नर वरती आक्रमण होतं, परंतु चारच्या डिफेन्स मध्ये इथे मात्र रायडर निसटला होता. सपोर्ट चांगला येतोय, सपोर्ट अत्यंत चांगला पाहायला मिळतोय आणि त्यामुळे रायडर बाद झालाय. अठरा एकवीस, तीन गुणांची आघाडी आहे.
इकडे मात्र संजय सर, आपण ग्राउंड नंबर दोन वर मी सगळ्या प्रेक्षकांना सांगेन की थोडासा काहीसा वन साइड हळूहळू सामना वळत चाललेला आहे, कारण पहिल्या हाफमध्ये माफक सहा गुणांची आघाडी घेणारा चरी संघ अजून दुसऱ्या हाफमध्ये सुद्धा तोच दबदबा, संपूर्ण प्लॅनिंग त्यांचे सक्सेस होताना दिसतात. चला, ग्राउंड नंबर एक वर ज्यांना पुकार दिलेला आहे ग्राउंड नंबर एक साठी गावदेवी पाटवाडी रामराज वर्सेस सोम भैरवनाथ उंबर्डी माणगाव. चला, त्यातील एक संघ दाखल होतोय. अं, मी या ठिकाणी आदरणीय सन्माननीय ॲडव्होकेट उमेशजी ठाकूर साहेबांना विनंती करेन की ग्राउंड नंबर एक वर आपण नाणेफेकीचा कौल करण्यासाठी जायचं आहे आणि गोपी साहेबांना सुद्धा विनंती करतो की आपणही जायचं आहे, त्या ठिकाणी नाणेफेकीचा कौल करण्यासाठी जायचं आहे. तसे सन्मान्य गिरीजी पाटील आपणास विनंती असणार आहे की आपणही ग्राउंड नंबर एक वर नाणेफेकीचा कौल करण्यासाठी जायचं आहे. पंचांना विनंती करेन, दोन्ही संघ दाखल झालेले आहेत.
सर, विसल मारा, लाईन अप करून घ्या दोन्ही संघांना. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये नाणेफेकीचा कॉल होईल त्या ठिकाणी आणि या दोन्ही संघांची ओळख होईल. सन्माननीय उमेश दादा ठाकूर, सन्माननीय श्रीधरजी भोबी आणि सन्माननीय गिरीश पाटील यांच्या भव्य उपस्थितीमध्ये क्रीडांगण क्रमांक एक वरती दोन्ही संघामध्ये लढत होते. क्रीडांगण क्रमांक एक वरती गावदेवी पाटवाडी विरुद्ध अर्थात हा रामराज विभागामधला संघ आहे आणि त्यांच्या विरुद्ध सोम भैरवनाथ उंबर्डी मानगाव, मानगाव तालुक्यामधला संघ त्या ठिकाणी झुंज द्यायला सज्ज असेल.